हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचे ना 9 वाजल्यात. फौजी आता ड्युटीला गेले. फौजींचा नाश्ता झालाय, अर्णव कुणालचा नाश्ता झालाय, आंघोळ वगैरे झाल्या, थोडीफार सकाळची कामं आवरल्या. चला म्हटलं व्हिडिओची सुरुवात करूया, कारण ना परत सकाळ सकाळी व्हिडिओ नाही घेतला ना दुपारी पण मग कंटाळा येतो. चला मग बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आज ना नाश्त्याला मेंदू वडे बनवले होते, चटणी बनवली होती, मस्त सर्वांचा नाश्ता झालाय. थोडंसं पीठ राहिलं तर मग दहीवडे वगैरे बनवणार आहे, त्याचीच ना मी तयारी पण केली. चला तुम्हाला दाखवते. आणि इथं बघा दहीवड्यासाठी मी दही वगैरे टाकले, वडे वगैरे बनवून घेतलेत. जास्त पीठ नव्हतं, थोडंसंच होतं. चला चला म्हटलं एका टायमाला खायला होतील. इथं आपली तिखट चटणीसाठी, सॉरी आंबट चटणीसाठी तयारी केली आणि तिखट चटणी बनवायची त्यासाठी कोथिंबीर पुदिना पण घेतलाय. तर चला आता ह्याची तयारी करून घेते आणि नंतर बोलते. आणि इथं ना गरमी आहे ना, त्यामुळे दही वडे वगैरे खाण्यासाठी खूप छान वाटते, कारण गरमीच्या दिवसातच ह्या सगळ्या गोष्टी खायला पण टेस्टी. तर चला थोडेसेच होते, जास्त नव्हते, बघूया परत कधी तर जास्त बनवू आपण. आता माझं प्लॅनिंग होतं मेंदू वडे वगैरे सकाळी नाश्त्याला, त्यातलं थोडं पीठ शिल्लक राहिलं तर म्हटलं चला बनवूया. आणि गरमी भरपूर आहे, गरमीचं तर काय विचारूच नका, भरपूर अशी गरमी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस चालू आहे आणि इकडे एवढी गरमी आहे ना, काही सुचतच नाही. सकाळपासूनच गरमी सुरू होते पूर्ण आणि असं ही गरमी आहे ना ती अंगावर अशी चिपचिपी वाटते, म्हणजे किती वेळा पण तुम्ही आंघोळ करा फ्रेशच फील होत नाही. तर चला आपली कामं तर करायलाच पाहिजेत, गरमी गरमी म्हणून चालणार नाही. तर आवरते पटपट आणि नंतर बोलते. आणि चला आता किचनमध्ये ना थोडीशी कामं आवरल्यात, अजून किचन क्लीन करायचं आहे, बाकी स्वयंपाकाचं बघायचं आहे. पण थोडा वेळ अर्णव कुणालचा ना अभ्यास घेते, नको बा तसं करू. आणि आता कसं स्कूल ओपन व्हायला पण थोडेसे दिवस राहिले, त्याच्यानंतर त्यांची एक्झाम होणार आहे. तर आता अभ्यास करणं गरजेचं आहे. बाद झाली आता सुट्टी, खूप दिवस झालं सुट्टी, गावाकडनं आल्यापासून त्यांची सुट्टीच चालू आहे. थोडं थोडं अभ्यासाकडे लक्ष देते. सकाळी 1 तास जरी घेऊन बसलं ना त्याच्यानंतर मग मी माझी कामं वगैरे आवरायला ठीक आहे. तर चला घेतल्यात आता दोघं इथं आल्या, त्यांना अभ्यास देते आणि नंतर मी भांडी घासते, एका साईडला मशीन वगैरे लावीन. आणि बघूया जमलं तर ना मला आज कॅन्टीनला पण जायचं आहे. फौजी म्हटले आज कॅन्टीनला सामान येणार आहे, तर घरामध्ये सामान पण संपलं आहे कॅन्टीनचं, तर ते पण घेऊन यायचं आहे. तर चला आवरते आणि नंतर बोलते. बघूया माझं रुटीन काय काय आहे. जसा व्हिडिओ घ्यायला जमेल तसा व्हिडिओ घेईन आणि नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करीन माझं सकाळचं रुटीन काय काय असते. चला तर दोघं पण घ्या पटापट अभ्यासाला आपापलं. चला.
आणि चला, अर्णव कुणाला अभ्यास करतायत तोपर्यंत मी आता घरातला आवरते. मला दही पण लावायचं, दूध शिल्लक आहे तर दही पण बनवते. एका साईडला कुकर लावलाय. आज दुपारी ना मस्त आलू पराठे बनवते, कारण रोज रोज चपाती हे सगळं खाऊन कंटाळा येतो. कधीतरी वेगळं थोडं दहीवडे पण आहे, थोडे आलू पराठे मस्त असे बनवीन. तर त्यासाठी आलू वगैरे घातल्यात, किचन वगैरे क्लीन करून घेतो, कपडे लावतो. फौजींचा पण फोन आला होता, कॅन्टीनला आज जायचं आहे, तू आवरून बस 11पर्यंत. आता 10:15 वाजल्यात, तर मला अजून आहे अर्धा पाऊण तास. तोपर्यंत जेवढी कामं होतील तेवढी पटपट आवरते. त्या दोघांचा बघा अभ्यास चाललाय त्या रूममध्ये, तर ते मस्त अभ्यास करतायत, तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरून घेते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया आणि बघूया कॅन्टीनला कधी जाते मी काय काय. तर चला. आणि चला आता 1 वाजले, आवाज नको करू अर्णव. आणि 1 वाजलाय आता, आमचं जेवण वगैरे झालं, फौजी पण आले होते लवकरच, त्यामुळे जेवण वगैरे केलं. कॅन्टीनला नाही गेलो कारण ना खूप अशी गर्दी आहे. फौजी म्हटले कॅन्टीनला आपण संध्याकाळी जाऊया. मग जेवण बनलं होतं तर लगेच जेवण करून घेतलं. आज मस्त आलू पराठे बनवले होते, त्याच्यानंतर दहीवडे वगैरे बनवले होते. मला आता भांडी क्लीन करायचे आहेत आणि मशीनमध्ये अजून कपडे आहेत, कपडे सुकवायला टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे रुटीन चालू आहे हळूहळू. व्हिडिओ घ्यायला काही मगाशी जमलाच नाही कारण खूप अशी कामं होती त्यामुळं. आणखी ना मी आईस्क्रीम पण बनवले पहिल्यांदाच, तुम्हाला काही रेसिपी नाही दाखवली कारण मलाच माहीत नाही ते बनेल की नाही बनेल. तर चांगलं बनलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेन मी कसं बनवलं आहे काय. आता मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. चला आता किचन वगैरे क्लीन करून घेतो. आणि बघा भरपूर अशी भांडे आहेत, सर्वांनी आता जेवण केले तर सगळे भांडे वगैरे आता क्लीन करून घेतो, नंतर बोलतो. आणि मशीन ना आपलं आता ठीक झालं होतं, त्यातले काही बाकीचे कॉईन आहेत ना ते पण निघले, त्यामुळे आता मी मशीन यूज पण करत आहे. बघूया काही प्रॉब्लेम वाटला तर फौजी म्हटले आपण जे मशीन ठीक करतात ना त्यांना कंप्लेंट देऊन एकदा चेक करूया आतमध्ये. पण कॉईन निघले आहे तर थोडं टेन्शन कमी झालं आहे. आणि कसं पाणी आहे तर मशीनचा मी जास्त वापर करते आहे इथं. चला आता आपले कपडे वगैरे छान धुवून झाल्यात, आता मी कपडे वगैरे सुकवायला घालते. आणि बाहेर चला आता संध्याकाळचे ना 3:30 वाजले आहेत आणि आता मी कॅन्टीनला चाललोय, कारण सकाळी ना खूप गर्दी होती. तर फौजी म्हटले आपण संध्याकाळी जाऊया. आता घरातली कामं आवरल्या, थोडा वेळ आराम पण केला, कपडे वगैरे सुकल्यात, आणून ठेवल्यात, अजून फोल्ड नाही केली, आल्यानंतर करीन कारण वेळ होतोय. तर चला जाऊया आणि बघूया, तिथे व्हिडिओ घ्यायला जमला तर नक्की घेईन आणि तुमच्यासोबत शेअर करीन. अहो हेल्मेट घेतलं का? घेतलं, चला.
पाणी भरायसाठी.
आणि आता आम्ही इथं कॅन्टीनमध्ये पोहोचलो. माझं चाललं होतं साहित्य वगैरे घ्यायला, तर साहित्य ना होतं तसं भरपूर, पण मला पाहिजे तेच नाही मिळालं. तर सकाळपासून खूप गर्दी होती ना, त्यामुळे साहित्य संपलं असेल. येईल साहित्य 1-2 दिवसात. तर जे हवं आहे ते सगळं घेतलं. इथं बघा फुलाचं झाड किती छान होतं, थोडंसं मी शूट घेतलंय. चला आता आपलं कॅन्टीनचं सगळं साहित्य वगैरे घेऊन झालं, आपण घरी चाललोय.
कसा खेळायचा उसी
आणि अर्णवनं सायकल घेतली होती, तो सायकलीवरनं येत होता. मी फौजी कुणाला आम्ही गाडीवरनं निघालोय घरी. चला घरी जाऊन आता बोलते
तुम्हाला.
आणि कॅन्टीनमधून आत्ताच आली घरी. साहित्य आपल्याला जे पाहिजे ते म्हणजे जास्त काही मिळालंच नाही, थोडंफार मिळालं. तर बघूया 1-2 दिवसांना परत साहित्य येणार आहे. मला तेल पाहिजे होतं, अर्णव कुणाल बिस्किट वगैरे मागतात, बिस्किट पण नाही मिळाले. हां तर चला. आणि फौजीने ना खूप मोठी खरेदी केली आहे कॅन्टीनमध्ये. तुम्हाला मी कॅन्टीनचं सामान नंतर दाखवीन सगळं, त्याच्यामध्ये ते पण दाखवीन. आणि मला माहीत नव्हतं त्यांनी अगोदरच तिथे चॉईस करून आले होते, पण चला ठीक आहे, जास्त करून ते काय घेत नाहीत, पण छान आहे त्यांच्यासाठी. तर नंतर मी दाखवेन. चला बघूया आता बाकीचे कामं काय काय. बाहेर पाऊस यायचं एकदम वातावरण झालंय. आईस्क्रीम बनवलेलं तुम्हाला काय मी रेसिपी नाही दाखवली, कारण मलाच माहीत नव्हतं व्यवस्थित येते की नाही. आता आपण ओपन करून बघूया, कुणाला आता पाहिजे आहे.
चालू.
वाव, आणि बघा आपला आईस्क्रीम आणि मस्त असं बनलंय.
दे ना एक बार.
आणि मस्त बनलंय आपलं आईस्क्रीम. आणि खरंच ना खूप छान बनलं आपलं आईस्क्रीम. आणि मी परत बनवलं की नक्की रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करीन. जास्त काय अवघड नव्हतं, साधं सिम्पलच आहे. आणि खूप फौजी तर खूप खुश होतील. फौजी आले ना तो संध्याकाळी त्यांना मी देईन खायला. कुणाला कसं आहे टेस्ट? कशी आहे टेस्ट? आणि चला आता अर्णवसाठी पण देते. आणि मला वाटलं पण एवढं छान होईल आईस्क्रीम. कुणाल, आणि खूप छान झाले, मस्त टेस्टी. बस. आणि आईस्क्रीम ना आपलं खूप छान बनलं होतं, कारण मला वाटलंच नाही मला एवढं आईस्क्रीम छान बनवायला येईल. पहिल्यांदाच बनवलं, मेहनत तर घेतली होती मी भरपूर, पण असं वाटतं ना आता माहीत नाही कसं बनेल काय, त्यामुळे मी तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर नाही केली. पण आता नक्की नंतर मी जेव्हा बनवीन ना तेव्हा नक्की शेअर करीन, कारण माझ्या काही मैत्रिणी आहेत त्यांना जमत नसेल तर त्या इझिली बनवू शकतील आणि आपल्या घरच्यांना सर्वांना खाऊ घालतील. तर आता इथं ना मी आप्पे बनवण्यासाठी डाळ तांदूळ वगैरे भिजवलं होतं, ते पण आता बारीक करून घेतो. आणि वेळ झाला आहे आता, तर पटपट आता सगळी कामं आवरून घेतो. तर चला आता इथून पुढचे बघूया माझी काय काय कामं आहेत. करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता ना मी हा व्हिडिओ इथंच संपवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ह्याच्यानंतर ना फौजीनी काय कॅन्टीनमध्ये खरेदी केली आहे ते पण सांगेन मी तुम्हाला. तर नवीन असं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.